करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
रम्य ते रूप सगुण साकार, मनी दाटे भाव पाहता क्षणभर, अंतरंगी भरुनी येतसे गहिवर, विघ्न नष्ट व्हावे पूजिता परबांचा लंबोदर, परबांचा लंबोदर. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. सृष्टीच नव्हे तर जगताचं आराध्य दैवत श्रीदेव गणेश, विघ्नाचा विघ्नहर्ता, दुष्टांचा संहार करणारा आणि बुद्धीचे देवता म्हणून श्रीदेव गणपतीला संबोधलं जातं. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपतीला वंदून केली जाते, त्यालाच श्री गणेशाय नमः असं म्हटलं जातं. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला श्री गणेशाचं घरोघरी पूजन केलं जातं आणि सुरू होतो तो गणेशोत्सव. गणेशोत्सव म्हटलं की आठवतो फुला फळांनी सजवलेला मखर, लाडू, करंजी, मोदक, भजनात तल्लीन झालेला कोकणी माणूस आणि फुगडीच्या गीतांनी पै पाहुण्यांनी गजबजलेलं घर. श्री गणेशाच्या सेवेसाठी भक्तगण आतुरलेले असतात. गणेशोत्सवाची चाहूल होताच भाद्रपद शुद्ध चतुर्थीला श्री गणेशाच्या मूर्तीचं पूजन कोकणातील प्रत्येक घराघरात करतात. बऱ्याच ठिकाणी सामूहिकतेचा नजराणा म्हणून एकत्र कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र येत मानाच्या आपल्या बाप्पाची मनोभावे सेवा करतात. वैशिष्ट्यपूर्ण थाटात या सोहळ्याला भाविक भक्तगण मनोभावे बाप्पाची सेवा करतात. गणेशोत्सव हा सण मुळातच साजरा करण्यामागचं मोठं कारण म्हणजे गणपती बाप्पाची पूजा अर्चा करण्याच्या निमित्ताने माणसं एकत्र यावीत हा आहे. असाच काहीसा मानस ठेवून सावंतवाडी तळवडे गावातील परब कुटुंब दरवर्षी आपल्या स्वगृही वाजत गाजत गणपती बाप्पाचं विराजमान करतात. वैशिष्ट्य म्हणजे हा एक कुटुंबाचा घरगुती गणपती बाप्पा आपण बघायला गेलं तर त्यांच्या घरी गणेश चतुर्थीला एवढी गर्दी पाहायला मिळते की घर पही पाहुण्यांनी व आप्तेष्ट मित्र परिवाराने भरून जातं. मोठ्या उत्साहात भावपूर्ण वातावरणात परब कुटुंबीय गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलेल्या प्रत्येक पाहुण्याची उठबस अगदी जिव्हाळ्याने करतात. गणेशोत्सव सणाचा थाट काहीसा निराळाच असतो.
आज आपण Live in महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सावंतवाडीतील तळवडे गावचे श्री बबन उर्फ बंड्या परब यांच्या स्वगृही विराजमान झालेल्या मानाच्या गणपती बाप्पाची विशेष कहाणी नेमकी काय आहे, कशा प्रकारे त्यांच्या स्वगृही गणेश चतुर्थी साजरी केली जाते हे छोट्याशा आख्यायिकेतून पाहणार आहोत. सदैव लागो दाळकर देवा तुझ्या भक्तीची गोडी, फुले वाहून तुझ्या चरणाशी हा भक्त हात जोडी. तुझ the less बळ आम्हा आता असेच उत्सव साजरे करण्या हिंमत दे थोडी. सदैव लागो दाळकर देवा तुझ्या भक्तीची गोडी, तुझ्या भक्तीची गोडी. श्रीदेव दाळकर देवस्थान तळवडे गावच्या पंचायतन देवस्थानांमध्ये याही देवस्थानाचा समावेश होतो. अगदी नवसाला पावणारा, हाकेला धावणारा, सर्वांचा रक्षण करता अशी या देवस्थानाची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे. आणि याच जागृत देवस्थानाच्या पावनभूमीत बबन उर्फ बंड्या परब आणि कुटुंबियांचं वास्तव्य आहे. सांगायचं खास वैशिष्ट्य म्हणजे घराच्या पुढील भागापासून शेवटपर्यंत घराला एकही दरवाजा दिसणार नाही. संपूर्ण घर सदोदित उघडच असतं. यामागे मोठा इतिहास आहे. जाणकारांच्या माहितीनुसार 1961 साली बंड्या परब यांच्या घराला काही कारणास्तव ताळे लावण्यात आले होते. ताळे लावल्यानंतर सुमारे 1 वर्षाने घर पुन्हा उघडण्यात आले. एका वर्षापूर्वी ताळे लावताना वाळत घातलेला चुलीवरचा भात हा 1 वर्षाने ताळे उघडल्यावर जशास तसा गरम होता. तेव्हा घरच्यांच्या लक्षात आलं की या घरामध्ये दैवी शक्तीचा वास आहे. चौकशी अंती या घरात स्वतः श्रीदेव दाळकर वास करत असल्याचे कळले. सुमारे 300 वर्षापूर्वींपासून या घरात गुण्या गोविंदाने परब कुटुंब एकत्र येत गणेशोत्सव साजरा करतात. तेव्हापासून चालत आलेल्या रूढी परंपरा परब कुटुंबियांनी आजही जपल्या आहेत. गेली 300 वर्ष परब कुटुंबीय सालाबादप्रमाणे परंपरेनुसार श्री गणेशाची मनोभावे सेवा करतात. संपूर्ण पंचकृषीत परब कुटुंबियांचा श्री गणेश हा मानाचा गणपती नवसाला पावणारा बाप्पा म्हणून ओळखला जातो. बाप्पाला घरी आणण्यासाठी आधी महिनाभर तयारी केली जाते. गणपतीची आरास फळाफुलांनी सजवली जाते. श्री गणेशाच्या आगमनासाठी तसेच वैशिष्ट्यपूर्ण विसर्जनासाठी बाप्पाला निरोप देण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक भक्तगण आवर्जून उपस्थित असतात.
परब यांचं सुमारे 40 सदस्यांचं असं मोठं कुटुंब आहे. कुटुंबातील कुठलेही सुखदुःखाचे निर्णय हे स्वतः बंड्या परब यांच्या आज्ञेनेच होत असतात. प्रतिवर्षी परब यांच्या स्वगृही विराजमान झालेल्या श्री गणेशाची मूर्ती ही मातीचीच असते. किमान 7 फूट उंच अशी तेजोमय मूर्ती आसन रूप धारण करणारी असा मूर्तीचा थाट असतो. विशेष म्हणजे भाद्रपद शुद्ध चतुर्थी सणाला येणाऱ्या संकष्टी दरम्यान म्हणजे 17 किंवा 21 दिवस या मानाच्या गणेशाची मनोभावे सेवा परब कुटुंबीय करतात. यंदा 17 दिवस गणपती बाप्पाची मनोभावे सेवा परब कुटुंबियांनी केली. यावर्षी 10 सप्टेंबरला संकष्टी निमित्त सत्यनारायण महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी 10 वाजता पूजा विधी सुरू करण्यात आले. दुपारी ठीक 1 वाजता श्री सत्यनारायण देवाची आरती करून पै पाहुण्यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. रात्री 8 वाजण्याच्या दरम्यान 1121 मोदकांचा नैवेद्य बाप्पाला अर्पण करण्यात आला. हे मोदक बनवण्यासाठी घरातील महिलांचा व पंचक्रोशीतील मित्रपरिवारातील महिलांचा विशेष हातभार लागतो आणि त्यामुळेच हे एवढे मोदक बनवणं शक्य होतं. प्रतिदिनी वेगवेगळे पदार्थ बनवून देवाला नैवेद्य अर्पण केला जातो. गणेश दर्शनासाठी आलेल्या प्रत्येक गणेश भक्तांना प्रसाद, आदरातिथ्य असा नित्यनियम येथे असतो. त्याचप्रमाणे नित्य नियमाने आरती, महाप्रसाद, भजन अशी सेवा सुरूच असते. यंदा सुमारे 45 भजनी मंडळींनी भजनरूपी सेवा बाप्पाचरणी अर्पण केली. घरातल्या सर्व स्त्रिया एकत्र येऊन झिम्मा फुगड्या खेळतात. घरातील एवढी कामं करून त्यावेळी त्यांच्यात जी वेगळी ऊर्जा येते आणि त्यांच्यातील तो उत्साह पाहण्यासारखा असतो. घरातील पुरुषही मोठ्या उत्साहात तबला, पेटी आणि टाळ यांच्या तालावर नाचत भजन करतात. बबन उर्फ बंड्या परब यांच्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी माजी शिक्षण मंत्री आमदार दीपकभाई केसरकर, शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब, उबाठा तालुका अध्यक्ष रुपेश राऊळ, कलावंत संजय खापरे आणि त्यांची टीम, संपूर्ण गोव्याचे ट्रॅफिक इन्चार्ज DYSP Praveen Kumar Vast, गोव्याचे real estate and property dealer Jitu Vast, IS Sunil Pandurang Masurkar, Goa election commissioner Shrimati Nutan Patnekar, बांधकाम विभाग गोवा, सहाय्यक व वन संरक्षक वैभव बोराटे, सावंतवाडी वन क्षेत्रपाल सुहास पाटील व त्यांच्या पत्नी, मळगाव विभागाचे वनपाल विजय पांचाळ, सावंतवाडी वन विभागाचे मुख्य लिपिक महेश गावडे,
भाजपचे युवा नेते विशाल परब व त्यांच्या पत्नी यांनी देखील सोबत बाप्पाचे दर्शन घेतले.
अशा दिग्गजांनी हजेरी लावली होती. गणपतीच्या पहिल्या दिवसापासून अगदी 17व्या दिवसापर्यंत सर्व मित्रमंडळ व महिला मंडळ यांचे मोलाचे सहकार्य परब कुटुंबियांना लाभले. विशेष सांगायचं म्हणजे गणेशोत्सवाचा शेवटचा दिवस सकाळपासून गणेश विसर्जनाच्या तयारीची लगबग सुरू होती. महिला मंडळींनी मामण्याच्या जेवणाच्या तयारीला सुरुवात केली. बाप्पाला आवडणाऱ्या सगळ्या पदार्थांचा नैवेद्य दाखवण्यात आला. पाहुण्यांची ये-जा चालूच होती. परब कुटुंबियांचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे इथे घरी आलेला पै पाहुणा कधीच उपाशी जाणार नाही याची ते विशेष काळजी घेतात. लहानापासून थोरा मोठ्यांपर्यंत सर्वच पै पाहुण्यांच्या सेवेला कार्यतत्पर असतात. जेवणाचा कार्यक्रम आटोपला की महिला लगेचच फुगड्यांचा फेर धरतात. कधी संध्याकाळ होते कळतच नाही. जशी बाप्पाला निरोप द्यायची वेळ येते तसे सर्वांचे डोळे पाणावलेले असतात. सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास श्री गणरायाची आरती करून नवस बोलले जातात. गणेशासमोर सांगणं बोलणं करून बाप्पाला नवस बोलले जातात. असं म्हटलं जातं की इथे बोललेला शब्द पूर्ण होतो, इच्छित मनोरथ पूर्ण होतात आणि यामुळेच पंचक्रोशीत परब कुटुंबियांचा गणपती हा नवसाला पावणारा श्री गणेश म्हणून ओळखला जातो. या बाप्पाकडे नवस बोलण्यासाठी गणेश भक्तांची गर्दी पाहावयास मिळते. नवसाची सर्वांची गाऱ्हाणी बोलणी झाल्यानंतर बंड्या परब सार्वजनिक गाऱ्हाणे बोलणे करतात. त्यानंतर ब्राह्मणांच्या सांगण्याप्रमाणे श्री गणरायाची उत्तर पूजा केली जाते. सर्व कुटुंब, मित्र, पै पाहुणे बाप्पाचरणी नतमस्तक होतात आणि त्यानंतर प्रथेप्रमाणे गणपती बाप्पाचे आसन हलवले जाते. अगदी सांभाळून बाप्पाला घरच्या अंगणात आणले जाते. घरातील महिला श्रावण घेतात. हे सर्व करत असताना एकीकडे तरुण मंडळी बाप्पाला विसर्जनासाठी ज्या गाडीतून नेले जाणार आहे ती गाडी छान पडदे व फुलांची सजावट करून सजवतात. सजवलेल्या गाडीत बाप्पाला बसवले जाते आणि त्यानंतर सुरू होते बाप्पाच्या विसर्जनाची भव्य दिव्य मिरवणूक.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुमेदेव सर्व कार्ये सुसर्वदा. खरंच आनंद वाटतोय आम्हाला. याला कारण आज बाबली गावकर हे या कुटुंबाचे मालक होते. त्याचप्रमाणे आता त्यांच्या पश्चात बंड्या परब हे या कुटुंबाचे मालक झाले. आणि आज आम्हाला सर्व एवढा आनंद होतोय की ज्यावेळी मी 12 वर्षाचा असताना माझ्या मनात इच्छा निर्माण झाली होती की माझा गणपती 21 दिवस ठेवायचा, 21 दिवस, 5 दिवस ठेवण्याचा हे नव्हता. पण आज माझा हा विघ्नहर्ता 17 दिवस 21 दिवस राहतो. खरोखरच आनंद वाटतोय. आणि ही माझी सर्व मंडळी, या घरमटीतील मंडळी नसून सुद्धा सर्व बाहेरची मंडळी एवढी आज आतुरतेने त्या गणपतीची सेवा करतात. खरोखरच एवढा आनंद वाटतोय. असं कधी घडलं हे मलाच कळलं नाही, पण आज तर खरोखरच मला आनंद वाटू लागला.
परब कुटुंबातील श्री गणेशाच्या मूर्तीचं विसर्जन हे खास वैशिष्ट्यपूर्ण असतं. या वर्षीचा म्हणजे 2025 सालचा गणपती उत्सव हा 17 दिवस असा साजरा करण्यात आला. 17व्या दिवशी प्रथेप्रमाणे मोठ्या भावपूर्ण वातावरणात फटाक्यांच्या आतषबाजीने श्री गणेशाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. वाजत नाचत ताल धरीत यावेळी गणेश भक्त या भव्य मिरवणुकीत सहभागी झाले. यावेळी दरवर्षीप्रमाणे अनेक भक्त, भाविक, मित्रपरिवार आणि आप्तेष्ट उपस्थित होते. मृदुंगवादक मेहल कांडरकरसह कलाकार यांच्या मृदुंग वादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. मृदुंग वादनाच्या नादात सर्वांनीच हातात टाळ घेऊन ताल धरला. त्यानंतर आपा परब, हरी परब आणि टीम यांनी बनाटे खेळ सादर केले. या मिरवणुकीचं विशेष आकर्षण म्हणजे तुकोबांचा वेषांतर केलेले भाऊ कांडारकर आणि मारुतीची वेशभूषा केलेले डिस्को मारुती गोवा पेडणे. आणि एक वेगळेपण म्हणजे परब कुटुंबियांनी श्री गणरायाचं विसर्जन करण्यासाठी बांधलेली तळी. या तळीतच बाप्पाचं विसर्जन केलं जातं. ही तळी विशिष्ट स्वरूपात बांधण्यात आली आहे. वाजत गाजत नाचत बाप्पाला रात्री उशिरा विसर्जन स्थळी नेलं जातं. विसर्जन स्थळी गेल्यावर श्री गणरायाची आरती करून मागच्या वर्षी केलेले नवस ज्यांचे पूर्ण झालेत त्यांची सांगणी बोलणी केली जातात. यावेळी निरोप देताना पाणावलेल्या डोळ्यांनी पुढच्या वर्षी लवकर येण्याची बाप्पाचरणी मागणी केली जाते. मोठ्या भावपूर्ण वातावरणात अबालवृद्धांच्या उपस्थितीत आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात आला.
बाप्पाला निरोप देताना सर्वांचेच डोळे पाणावले होते. तरीही सर्व गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करीत होते. बाप्पाचा जयघोष करीत बाप्पाचं विसर्जन करतात.